नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक दहा जून 2025 कमी दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि साधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि साधारण राहत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार रुपये पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार तीनशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे चाळीस रुपये तरी होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद